नमस्कार. विचार करा, एका लहानशा गावात राहणारा एक शेतकरी रमेश. वर्षानुवर्ष तो एका जमिनीवर कष्ट करत होता, पण ती जमीन त्याच्या मालकीची नव्हती. त्याला कुळ म्हणून त्याचे काही हक्क आहेत हे माहीतच नव्हतं. मग काय झालं, मालक बदलला आणि नव्या मालकाने रमेशला सांगितलं जमीन सोड म्हणून. रमेश अगदी हवालदिल झाला.
हो, होऊ शकतं असं.
पण मग गावातल्या एका जाणकारानं त्याला कुळ कायद्याबद्दल सांगितलं, योग्य कागदपत्र दाखवले आणि मग रमेशला त्याचा हक्क मिळाला. त्याच्या कष्टाचं चीज झालं. ही गोष्ट फक्त रमेशची नाहीये, अनेकांच्या बाबतीत असं होऊ शकतं.
अगदी बरोबर. खूप सामान्य आहे हे.
म्हणूनच आज आपण याच कुळवहिवाट कायदा या महत्त्वाच्या विषयावर जरा खोलवर बोलणार आहोत. महसूलशाही चॅनलच्या प्रेक्षकांनी विचारलेल्या काही निवडक प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला आपल्या तज्ज्ञांकडून मिळणार आहेत.
हो, नक्कीच.
आणि हो, अशी उपयुक्त माहिती नेहमी मिळत राहावी यासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पहिला प्रश्न घेऊया लगेच. कुळ म्हणजे नक्की कोण?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास कुळ म्हणजे अशी व्यक्ती जी दुसऱ्याच्या मालकीची जमीन कायदेशीररित्या किंवा रूढीनुसार कसते. म्हणजे जी व्यक्ती प्रत्यक्ष शेती करते पण जमिनीची मालकी तिची नसते. अर्थात कायद्यात याची व्याख्या जरा सविस्तर आहे, पण हा त्याचा मूळ अर्थ आहे.
ओके, म्हणजे जी व्यक्ती प्रत्यक्ष जमीन कसते ती कुळ. पण मग यात आपण ऐकतो कायदेशीर कुळ आणि संरक्षित कुळ.
प्रोटेक्टेड टेनंट ज्याला म्हणतात.
यात नेमका काय फरक असतो?
हो, महत्वाचा फरक आहे हा. बघा, कायदेशीर कुळ म्हणजे जो कुळ कायद्यातील तरतुदीनुसार जमीन कसतो. पण संरक्षित कुळ हे काय आहे की कायद्याने दिलेलं एक विशेष संरक्षण आहे.
संरक्षण.
कसं काय? म्हणजे विशिष्ट तारखेला किंवा त्यापूर्वी जे कुळ जमिनीवर वहिवाट करत होते त्यांना हा दर्जा मिळाला. त्यांचे हक्क त्यामुळे अधिक सुरक्षित असतात आणि त्यांना जमिनीतून काढणं खूप कठीण असतं. थोडक्यात, प्रत्येक संरक्षित कुळ हा कायदेशीर कुळ असतोच, पण प्रत्येक कायदेशीर कुळ संरक्षित असेलच असं नाही.
म्हणजे संरक्षित कुळांना जास्त प्रोटेक्शन मिळतं.
हां.
हे फरक तर खूप महत्वाचे आहेत. आता या दोन व्याख्या ऐकल्यावर एक विचार येतो मनात की जमिनीच्या बाबतीत कुळाचा कोणता प्रकार लागू होतो, याचा कधी विचार केला आहे का लोकांनी? काय वाटतं तुम्हाला? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हो, लोकांनी नक्की विचार करावा यावर.
आता आणखी एक नेहमी दिसणारा मुद्दा. सातबारा उतार्यावर इतर हक्कात कुळ कायदा कलम 43च्या बंधनास पात्र असा शेरा दिसतो कधीकधी. याचा नेमका अर्थ काय असतो?
हो, हा शेरा खूप महत्वाचा आहे. हा म्हणजे एक प्रकारे कायदेशीर सूचना आहे. याचा अर्थ असा की ती जमीन कुळ कायद्यातील कलम 43च्या नियमांच्या अधीन आहे.
म्हणजे काय नियम येथे?
सामान्यतः अशा जमिनीची विक्री, हस्तांतरण, गहाणखत किंवा कोणताही व्यवहार करायचा असेल तर शासनाच्या सक्षम अधिकाऱ्याची परवानगी लागते. म्हणजे जिल्हाधिकारी किंवा प्रांताधिकारी असतील, त्यांची परवानगी बंधनकारक असते.
अच्छा, परवानगीशिवाय व्यवहार नाही करतायत.
नाही, परवानगीशिवाय केलेला व्यवहार कायदेशीर अडचणी निर्माण करू शकतो. तो अवैध ठरवला जाऊ शकतो.
आणि मग?
खरेदीदार, विक्रेता दोघांनाही त्रास.
अगदी.
दोघांनाही कायदेशीर आणि आर्थिक समस्या येऊ शकतात. हे बंधन खरं तर कुळांचे हक्क अबाधित राहावेत आणि शेतजमीन गैरशेतकऱ्यांकडे जाऊ नये यासाठी आहे. कायद्याचा मूळ हेतू तोच आहे.
हे स्पष्ट झालं. आता यालाच लागून एक प्रश्न आहे. समजा जमीन मालकाने थेट त्याच्याच कुळाला जमीन विकायची ठरवली तर ते कायदेशीर आहे का? कारण आपण आताच कलम 43 बंधनाबद्दल बोललो.
हो, म्हणजे साधारणपणे जमीन मालक त्याच्या कुळाला जमीन विकू शकतो. उलट कसणाऱ्याची जमीन हे तर कुळ कायद्याचं एक महत्वाचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे कुळाला जमीन विकणं हे कायद्याच्या भावलेला धरूनच आहे.
पण मग कलम 43चं काय?
बरोबर. इथेही जर कलम 43चं बंधन लागू असेल तर त्या विक्रीसाठी सुद्धा सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेण्याची आवश्यकता असू शकते आणि विक्रीची किंमत, इतर अटी या कायद्याला धरूनच असाव्या लागतात.
ओके. आता वेळ आहे एका छोट्याशा मिनी क्वेस्टची. ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न आहे. व्यक्तिशः जमीन कसणे याचा अर्थ फक्त स्वतः नांगर चालवणे किंवा फक्त शारीरिक कष्ट करणे असाच होतो का? काय वाटतं, हो की नाही? खाली कमेंट करून सांगा आणि बघा तुमचं उत्तर बरोबर आहे का.
काय वाटतं लोकांना?
बघूया काय उत्तर येतात. पण याचं योग्य उत्तर काय आहे?
नाही, म्हणजे फक्त स्वतः नांगरणे एवढाच अर्थ नाहीये. कायद्यानुसार व्यक्तिशः जमीन कसणे याचा अर्थ अधिक व्यापक आहे. यात स्वतः शारीरिक कष्ट करणे तर येतच, पण स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांच्या श्रमाद्वारे जमीन कसणे किंवा मग स्वतःच्या देखरेखीखाली आणि स्वतःच्या आर्थिक जोखमीवर मजुरांकडून जमीन कसून घेणे याचाही समावेश होतो.
आता अजून काय येतं?
महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शेतीचं व्यवस्थापन आणि नफा तोट्याची जबाबदारी त्या व्यक्तीची असावी लागते.
अच्छा, म्हणजे देखरेख आणि आर्थिक जोखीम महत्वाची. कायद्यातल्या अशा खाचाखोचा सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी महसूलशाहीला नक्की सबस्क्राईब करा. आता ऐकूया काही महत्त्वाच्या व्यावहारिक टिप्स.
हो, नक्कीच. पहिली टिप म्हणजे तुम्ही जमीन मालक असाल किंवा कुळ, तुमच्या जमिनीला कोणता कुळ प्रकार लागू होतो, कायदेशीर आहे की संरक्षित आहे, हे नक्की तपासून घ्या.
का? फरक काय पडतो?
कारण दोन्ही प्रकारांचे हक्क आणि कर्तव्य वेगवेगळे आहेत. जर माहिती नसेल तर कायदेशीर सल्ला घ्या, नाहीतर नंतर गोंधळ होऊ शकतो.
बरोबर.
दुसरी टिप काय आहे?
दुसरी टीप, आपला सातबारा उतारा आणि संबंधित फेरफार नोंदी त्या नियमितपणे तपासा. विशेषतः इतर हक्क रखाण्यातील नोंदींवर लक्ष ठेवा.
काही उदाहरण आहे का याचं?
हो, एका प्रकरणात काय झालं, सातबारा न तपासल्यामुळे एका शेतकऱ्याला त्याच्या जमिनीवर दुसऱ्याचा हक्क नोंदवला गेलाय हे खूप उशिरा कळलं. मग त्याला मोठा कायदेशीर लढा द्यावा लागला. ही चूक टाळायला हवी.
खरं. तिसरी टिप?
भविष्यात मोठं संकट आणू शकतो.
या टिप्स खरंच खूप उपयोगी आहेत. आजच्या चर्चेतून कुळवहिवाट कायद्याचे काहीसे गुंतागुंतीचे वाटणारे पैलू सोपे करून सांगण्याचा आपण प्रयत्न केला.
अगदी. योग्य माहिती आणि कायद्याचं ज्ञान असेल तर कुळवहिवाट संबंधीचे प्रश्न किंवा प्रक्रिया हाताळणं खरंच सोपं होतं. यात घाबरण्यासारखं काही नाहीये, फक्त जागरूक राहण्याची गरज आहे.
जर ऐकणाऱ्यांच्या मनात अजून काही प्रश्न असतील किंवा त्यांना विशिष्ट परिस्थितीत मार्गदर्शन हवं असेल, तर ते खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुढील आठवड्याच्या प्रश्नोत्तर भागात तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
हो, नक्की पाठवा तुमचे प्रश्न.
लक्षात ठेवा, योग्य माहिती मिळवणं हा तुमचा अधिकार आहे आणि अशाच माहितीपूर्ण चर्चांसाठी महसूलशाहीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता एक विचार सोडून जातोय. कायद्याने कुळांना इतके हक्क दिले आहेत, पण आजही जमिनीच्या मालकी आणि वहिवाटीवरून समाजात इतके वाद का सुरू आहेत, यावर विचार करायला हवा. भेटूया पुढच्या वेळी.